ठाण्यातील घाऊक मसाला बाजारात अन्न आणि औषध प्रशासन आणि ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित पान मसाला जप्त करण्यात आलाय. मंगळवारी झालेल्या या कारवाईत लाखोंच्या किमतीचा साठा जप्त करत अनेक विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. FDA आणि पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की ठाण्यातील मसाला बाजारात मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित पान मसाल्याचा साठा करण्यात आला आहे. त्यानुसार मंगळवारी सकाळी संयुक्त कारवाई करत पोलिसांनी या बाजारपेठेतील गोदामांवर छापा टाकला. या कारवाईत विविध ब्रँडच्या पान मसाला, गुटखा आणि तंबाखूजन्य उत्पादनांचं मोठ्या प्रमाणावर पॅकेट्स जप्त करण्यात आली आहेत. जप्त केलेल्या मालाची किंमत लाखोच्या घरात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. पोलिसांनी या प्रकरणी काही विक्रेत्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून अन्न सुरक्षा कायदा आणि इतर संबंधित कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले. महाराष्ट्र सरकारनं राज्यात गुटखा आणि पान मसाल्यावर संपूर्णपणे बंदी घातली आहे. तरी देखील काही व्यापारी अवैध मार्गानं हे उत्पादन विक्री करत असल्याचं आढळून येत आहे. FDA आणि पोलिसांकडून अशा अवैध विक्रीवर कारवाई सुरू असून यापुढेही कठोर पावलं उचलली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. नागरिकांनीही अशा उत्पादनांचा वापर टाळावा आणि त्याबाबत माहिती मिळाल्यास प्रशासनाला तात्काळ कळवावं असं आवाहन करण्यात आलं.